ब्रम्हचैतन्य विद्यागिरी महाराज यांची एकोणीसावी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. ब्रम्हचैतन्य विद्यागिरी महाराज यांची एकोणीसावी पुण्यतिथी श्री उत्तरेश्वर मंदिरात मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. या निमित्तानं सकाळी आठ ते दहा या वेळेत सर्व समाध्यांना व देवस्थानांना अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज दहिवली यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. बारा वाजून पाच मिनिटांनी पुष्पवृष्टी करण्यात आली. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी श्री उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्ट व महंत जयंतगिरी महाराज व श्री उत्तरेश्वर भक्त यांनी परिश्रम घेतलं. या कार्यक्रमासाठी राज्यातील विविध आखाड्यातील साधू संत मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात पाच समाधी आहेत. त्यामध्ये तीन संजीवनी समाधी आहेत. रत्नागिरी महाराज, कलिंगड महाराज, चोपडे महाराज तर आनंदगिरीजी महाराज व विद्यागिरी महाराज यांचे समाधी आहेत. मंदिराशेजारी शिवलिंग आकाराची भव्य असं कुंड आहे, त्याला बारव म्हणतात. या बारवेत सात शिवलिंग सापडली. त्यामध्ये श्री उत्तरेश्वर व त्याचे भाऊ रामेश्वर, गुटकेश्वर, शंकरेश्वर, दक्षिणेश्वर, केमेश्वर, मदनेश्वर, भस्मेश्वर या शिवलिंगाची स्थापना केम परिसरातच आहे. ब्रम्हचैतन्य विद्यागिरी महाराज हे मूळचे तामिळनाडू राज्यातील तामरस या गावचे. वयाच्या सोळाव्या वर्षी ते केम येथील आनंदगिरीजी महाराज यांच्या आश्रमात आले. ते महाराजाची सेवा करत राहिले. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली देह ठेवला. दोन हजार साली त्यांना शिवाज्ञा मिळाली. महंत जयंतगिरी महाराज हे केम येथे दोन हजार सोळा साली आले. ते विद्यागिरी महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करत आहेत. यावर्षी त्यांनी एकोणीसावी पुण्यतिथीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी राज्यातून आलेल्या विविध आखाड्याच्या साधूंना गुरुदक्षिणा देऊन त्यांचा सन्मान महंत जयंतगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मी जयंतगिरी इंद्र इंद्रगिरी महाराज दोन हजार सोळामध्ये मी इथं आलो आहे. तेव्हापासून इथंच आहो. तेव्हापासून विद्यागिरी महाराजांची पुण्यतिथी दरवर्षी साजरी करतो. आता ही एकोणीसावी पुण्यतिथी आहे.
एकोणीसशे. हं.
एकोणीसावी पुण्यतिथी
विद्यागिरी महाराज हे वयाच्या सोळाव्या वर्षी केमनगरीत पदार्पण झालं आणि आनंदगिरी महाराज त्यावेळेस इथं होते.
केममध्ये प्र पदार्पण
हां, इथे होते. हां.
त्यांचे ते शिष्यच होऊन इथं त्यांनी शेवट शिव होतपर्यंत इथेच थांबले.
हं.
आणि ते तामिळनाडू तामरस गाव, तामरस नदीच्या किनारी
हं.
मद्रासजवळील ताम्रस
मद्रासजवळ
तुमची
नदीच्या किनारी ताम्रस गाव ज- जन्म
तिथे त्यांचा जन्म झाला.
जन्म. हां, हां.
जन्म ठिकाण.
आणि सर्व कर्मभूमी त्यांनी, सर्व आयुष्य त्यांनी केमच्या नगरीचा ध्यानधारणा केममध्ये उत्तरेश्वर मंदिरात
जप तप ध्यान धारणा केममध्ये उत्तरेश्वर मंदिरामध्ये झालं.
हां.
आणि सर्व परमार्थिक लोकांच्या स्वार्थासाठी त्यांनी आपलं आयुष्य पदार्पण केलं.
हं.
त्यांना आयुर्वेदाची चांगलं ज्ञान होतं.
आयुर्वेदिकची त्यांना चांगली जाणीव जा जाण जाण होती.
गोपालांचे.
गोपालनची आवड होती.
हां, गोपालांची आडव.
लोक गोपालांची आवड होती. त्यांच्याकडं गिरगाई होत्या,
हां.
बलदंड शरीरयष्टी, बलदंड शरीरयष्टी.
गिरगायांचा सांभाळ करत होते. बलदंड शरीरयष्टी होती त्यांची.
हां, त्यांचं राहणीमान. हं. या.